ठेवतो आणि मग या समारोपाला मी आदरणीय दळवे सरांना बोलवणार आहे. कविता काय? मुलगी नक्की काय असते? मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाई एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधले उन्हात. बाप असणाऱ्या प्रत्येकानं हे ऐकावं. भातुकलीचा खेळ मांडला, घर बांधलं उन्हात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. ती गंधले उणी अशी दरवळली, ती गंधले उणी अशी दरवळली, जसे सुगीचे येणे ग. सांडून जाई एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. शेवटच्या दोन ओळी की बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. कन्यादान म्हणजे स्वर्गाचं दार उघडलेलं आहे. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. ती वळणावरचा एक विसावा, कधीतरीच येते ना ती. ती वळणावरचा एक विसावा, पुन्हा नदीचे वाणे ग. सांडून जाई एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग, पुन्हा त्याचे जगणे ग. तर अतिशय सुंदर अशी.